नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पहिल्या टप्प्यामध्ये बिहारमध्ये पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान गेलं होतं आणि परवा दुसरा टप्पा जो पार पडला त्यांना अजून विक्रम साधला आणि त्यानं सत्तर टक्के म्हणजे आले हातात आलेला आकडा अडुसष्ट पॉईंट अठ्ठ्या अडुसष्ट पॉईंट काही आहे, अंतिम आकडा सत्तर ते एकाहत्तर टक्क्यापर्यंत जाईल असा अंदाज आहे. आणि हे मतदान आधी झालेल्या मतदानाच्या दहा बारा पटीनं जास्त, दहा बारा टक्क्यांनी जास्त आहे. त्याची दोन कारणं आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की जी काही सगळी मतदार यादीमधली जी नावं घुसडलेली होती, मृत होती, स्थलांतरित होती, डबल होती, पासष्ट लाख जी नावं गळाली त्याच्यामुळे टक्का घसरायचा, कारण की नुसतीच नावं कागदोपत्री असायची. दुसरी मला जी महत्त्वाची गोष्ट वाटती त्याच्यासाठी हा अख्खा व्हिडिओ मी करतो आहे. जे सगळे वोट चोरी नावानं बोंबलत होते राहुल गांधी आणि ते सगळे संविधानावरती हल्ला म्हणत होते, नावं कटले, काय वाटेल ते सगळे आरोप झाले होते. आणि त्याच वेळेस त्या मतदानाच्या आदल्या दिवशी दिल्लीला स्फोट झाला. जो हा हल्ला करू पाहत होते, जे आर डी एक्स जमा झाले होतं, ज्याचे सगळे धागेदोरे समोर यायला लागले, तर देशामध्ये एक अतिशय अस्थिर अशी परिस्थिती निर्माण करायचा प्रयत्न केला जात होता. सर्वसामान्य लोकांनी तेही बिहारमधलं राज्य की ज्याला बिमारूपैकी एक राज्य असं संबोधलं जातं, जिथल्या जंगल राजबद्दल आजही म्हणजे ती वोट चोरीची सगळी म्हणजे नॅरेटिव्ह जे होतं फेक नॅरेटिव्ह पडलं मागं आणि जंगल राजचा विषय समोर आला, कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय समोर आला. नितीश कुमार सारख्यांची राजवट आल्याच्या नंतर पहिल्यांदाच पूर्ण त्या संपूर्ण बिहारमध्ये काही ना काहीतरी कायदा सुव्यवस्था आहे ह्याचा पुरावा मिळायला लागला. एक शांतता सर्वसामान्य लोकांना रोजच्या जगण्यामध्ये प्राप्त झाल्याच्या नंतरची ही प्रतिक्रिया आहे. वारंवार नितीश कुमार यांना लोकांनी निवडून का दिलं? गेल्या वीस वर्षापासून जवळपास ते त्या सत्तेवरती आहेत, कसं काय? त्याच्यातला सगळ्यात मोठा घटक हा होता की ह्या सर्वसामान्य लोकांनी शांततेने जे जे कोणी आपल्या सगळ्या सामाजिक सगळ्या जी काही व्यवस्था आहे ती उद्ध्वस्त करत होते, ते अंतर्गत असो किंवा बाहेरचे असो, स्थानिक पातळीवरची गुंडगिरी होती, तो एक मोठा विषय उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये आहे. आणि दुसरी जो महत्त्वाचा गोष्ट होती की बाहेरून म्हणजे आतली पण अशांतता असो, स्थानिक पातळीवरची गुंडगिरी आणि बाहेरून आलेलं, या सगळ्याला बळी पडून जे त्या ठिकाणी घटना आजपर्यंत घडलेल्या होत्या या सगळ्याला आळा बसणे आणि प्रत्यक्ष दिल्लीमध्ये अशी घटना घडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सर्वसामान्य लोक रांगा लावून बिहारमध्ये सत्तर टक्क्यापर्यंत मतदान करतात, याच्यातला गहन अर्थ लक्षात घ्या.
ज्या सर्वसामान्य लोकांच्याकडून तुम्ही बोलतात असं म्हणून तुम्ही जी बोंब केली गेलेली होती, आत्ताच नाही, गेले अकरा साडे अकरा वर्षापासून मोदीवर मोदी सत्तेवर आले किंवा मी थोडं तर त्याच्या आधी नेतो, मोदीपाशीच तो विषय न्यायचा असेल तर तो पार ह्याच्यापर्यंत गोध्रापर्यंत जाऊन पोहोचतो. म्हणजे जो पहिला भाग आहे की रामसेवक जे वापस येत होते त्या गाडीला तुम्ही आग लावली, तो पूर्णपणे ह्यांनी बाजूला ठेवला आणि त्याच्यावरची जी प्रतिक्रिया उमटली त्याच्यामध्ये सुद्धा हिंदूचे पण बळी गेलेत, पण ते नाही दाखवलं. कालच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आम्ही दिल्ली स्फोटाच्या बातम्या आणि त्याच्या हे करत असताना जाणीवपूर्वक त्यांनी मुस्लिम कुटुंबियांचे जे बळी पडले त्यांचे फोटो कसे दाखवतात, म्हणजे हे जे फेक नॅरेटिव्ह पसरणं चालू असतं त्याच पद्धतीनं तेव्हा गोध्राच्या दंग्यामध्ये सुद्धा हिंदू पण कसे मेलेत हे नाही सांगितलं गेलं. वारंवार हा सगळं मुसलमानांचं नरसंहार करायचा कसा प्रयत्न आहे, चार चार एस आय टी नेमल्या, इतके वर्ष ते फेक नॅरेटिव्ह चालवलं. म्हणजे बारा वर्ष मोदींची गुजरातमधली आणि नंतरची आता ही साडे अकरा म्हणजे तेवढीच बाराच वर्ष व्हायला लागले. म्हणजे ते बारा आणि हे बारा चोवीस वर्ष तुम्ही हे फेक नॅरेटिव्हचा सगळा प्रचार चालवला. सर्वसामान्य लोकांनी तेव्हाही मोदीच्या आपण पाठीशी कसं आहोत, गुजरातचे मुख्यमंत्री असताना वारंवार त्यांना निवडून दिले, एक दोन तीन नाही चार चार निवडणुका मोदींना निवडून दिलेल्या आहे. आणि आता या पण सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सलग तिसरी वेळ आहे की मोदी सत्तेवरती बसलेले आहेत. आत्ता बिहारमध्ये जे सत्तर टक्के मतदान झाले ते तेच सांगते, म्हणून आम्ही सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहिल्या टप्प्याचं मतदान झाल्या झाल्या केला होता की चौदा तारखेला निकाल काहीही लागो, सगळ्यात पहिल्यांदा आम्ही अभिनंदन करतो आहोत की ते लोकशाही जिंकलेली आहे. आणि हे बदमाश मी तुम्हाला आजही आव्हान करतो, अजून एक दिवस आहे, उद्या दुपारनंतर साधारणतः बाराच्या दरम्यान कल कळतील आणि निकाल स्पष्ट व्हायला सुरुवात झाली. मी एक दिवस आधी चोवीस तास आधीच हे परत विधान करतो, निकाल कुठलाही लागो, आम्ही लोकशाहीचा विजय झाला, सगळी जी व्यवस्था आहे शांतपणे ती राबवल्या गेली, ह्याच्या बाबतीत सगळ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो, सर्वसामान्य लोकांना धन्यवाद देतो की त्यांनी लोकशाहीवरचा आपला विश्वास दाखवला. आमचा आरोप उलटा आहे, उद्याचा निकाल एन डी एच्या बाजूने लागला तर हे सगळे लिब्रांडू बदमाश डावे पत्रकार विचारवंत हल्ल कल्लोळ करतील, तुम्हाला मी आधीच सांग. इतपत सुद्धा हे बोलतील की ह्या बिहारची निवडणूक जिंकावी म्हणून मोदी आणि अमित शहानी दिल्लीचा स्फोट घडवून आणलेला आहे, इथपर्यंत हे आरोप करतील, तुम्हाला मी आत्ताच सांगतो. निकाल यांच्या बाजूने गेला तर मग लोकशाही चांगली, सर्वसामान्य लोकांनी मोदींच्या अमित शहाच्या एकाधिकारशाहीच्या विरोधामध्ये कसं मतदान केलेलं आहे आणि आता दोन हजार एकोणतीसचा विजय कसा पक्का आहे विरोधकांचा आणि सत्ताधाऱ्यांची नौका कशी बुडालेली, हे सगळं सगळं लिहून घ्या तुम्ही. चोवीसच तास उरलेत फक्त, बरोबर उद्या दहा वाजल्यापासून कल कळायला लागतील, बारा वाजता ते सगळे कल स्थिर होतील, यांचे तुम्ही प्रतिक्रिया लिहून घ्या माझ्याकडून.
ह्या कशालाच बळी न पडता सर्वसामान्य माणसांनी जी धाडस दाखवलेलं आहे, बायकांनी विशेषतः, पुरुषांपेक्षाही बायकांची टक्केवारी जास्त आलेली ह्या बिहारमधल्या मतदानामध्ये. कायदा आणि सुव्यवस्थेचा सगळ्यात जवळचा विषय हा बायकांसाठीचा होता, कारण की त्यांना घरातून बाहेर पडणं मुश्किल होतं, विशेषतः काम करणाऱ्या महिलांच्या बाबतीमध्ये. या सगळ्यांसाठी ज्या आश्वासक असं वातावरण नितीश कुमार यांच्यामुळे तयार झालं, दहा हजार रुपयेपर्यंतची त्यांना जी मदत मिळते आहे, कर्जाच्या रूपात का होईना, कशाच्या रूपात का होईना, त्या सगळ्यातून एक विश्वास सर्वसामान्य बिहारी महिलेला आलेला आहे. त्या महिलेनं मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे. तिसरा जो मुद्दा वारंवार समोर येतो की लोकशाहीची हत्या झाली, सगळ्या देश पातळीवरती आता विचार करू या निमित्तानं बिहारचा मुद्दा एक वेळ बाजूला ठेवू. निवडणूक बिहारमध्ये झाली ती फक्त आकडेवारी आपण घेऊ. संपूर्ण देशभरामध्ये तीनशे छप्पन कलमाचा वापर करून एक दोन नाही पन्नास पेक्षा जास्त, मला वाटतं काहीतरी ऐंशी नव्वदच्या पुढचा तो आकडा आहे, इतक्या वेळा सरकार बरखास्त केली. ती नेहरूच्या काळात झाली, इंदिरा गांधीच्या काळात झाली, राहुल गांधीच्या काळात, राजीव गांधीच्या काळात झाली आणि सोनियाच्या काळात. एक उदाहरण मला सांगा गेल्या साडे अकरा वर्षातलं की तीनशे छप्पन कलमाचा वापर करून कुठलं राज्य सरकार, लोकनियुक्त असं राज्य सरकार मोदींनी बरखास्त केली, एक उदाहरण सांगा. आज अघोषित आणीबाणी म्हणून बोंबा मारणाऱ्यांनी ह्याचं मला उदाहरण सांगावं की प्रत्यक्ष यांच्या बोलण्यावरती कुठं बंदी आली. हनुमान चालीसा म्हणलं म्हणून इथं महाविकास आघाडीच्या काळामध्ये वर्ल्ड बेस्ट सीएम घरबसे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी हनुमान चालीसा म्हणलं म्हणून कारवाई केलेली, हे महाराष्ट्रातलं उदाहरण आहे. त्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्रातलं बोलतो, भारतातलं तर तुम्ही बघाच बघा. एक उदाहरण मला असं सांगा. पण हे बोंबा काय म्हणणार, लोकशाही कशी धोक्यामध्ये. हे सगळं फेक नॅरेटिव्ह सर्वसामान्य लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं मतदान करून फेटाळून लावलेलं आहे आणि ते तुमच्या समोर त्याचा पुरावा आहे. उसंतवाणी. बिहारात पुन्हा बंपर वोटिंग, उद्ध्वस्त सेटिंग, वोट चोरी. हल्ला करू पाहे देशद्रोही तत्व, ढळले ना सत्व जनतेचे. खूप चालवले नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह फेक, लोकशाही नेक विश्वास तो. शांततेत पार पडे मतदान, विरोधाची घाण साफ झाली. निकाल लागू दे कसाही काहीही, जिंके लोकशाही आज इथे. दिल्ली स्फोटाला दे जनता उत्तर, काळे हो थुत्तर आतंक्यांचे.
कांत लोकशाही होते बळकट, उधळून कट देशद्रोही, उधळून कट देशद्रोही. सरकार सरकारच्या पातळीवरती काय तपास करायचा तपास करेल, गुन्हेगारांना शिक्षा होईल, ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही, पाकिस्तानवरती काहीतरी कडक कारवाई होईल, काय जे जे काही व्हायचं ते सरकारी पातळीवरती, सैन्याच्या पातळीवरती, गृह मंत्रालयाच्या पातळीवरती होत राहील. पण मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतंय की बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवरती सर्वसामान्य लोकांनी रांगा लावून मतदान करून ज्या पद्धतीनं आपल्या लोकशाहीवरती विश्वास आहे हे सिद्ध केलंय, ही गोष्ट अद्भुत आहे. जगभरामध्ये एकशे चाळीस कोटीचा हा देश ताठ मानेनं उभा आहे, चौथी अर्थव्यवस्था आहे, विकासाला गती मिळालेली, हे सगळं त्याच्यावरती आमचा विश्वास आहे, राज्यव्यवस्थेवरती विश्वास आहे, लोकशाहीवरती विश्वास आहे. शांततेनं मी पुन्हा सांगतो, सगळ्या एक्झिट पोलनी एन डी एच्या बाजूनं जरी कल दिलेला असला तरी मी एक शक्यता म्हणून कबूल करतो की महागठबंधन जिंकणार आहे, तेजस्वी यादव मुख्यमंत्री होणार आहे, असं मी गृहीत धरतो. आणि तरी सगळ्यात पहिल्यांदा ह्या सर्वसामान्य बिहारी मतदारांचं अभिनंदन करतो की त्यांनी लोकशाहीवरचा विश्वास दाखवला. त्यांना सत्ताधारी मंजूर नसतील तर बदल पण त्यांनी शांततेच्या मार्गाने करून दाखवल्या, रस्त्यावर उतरून नाही. हे जे जनरेशन झेडला परत परत पुन्हा रस्त्यावरती उतरा, रस्त्यावरती उतरा हे जे आवाहन करतायत किंवा याचा नेपाळ कसा झाला पाहिजे, श्रीलंका कशी झाली पाहिजे आणि पाकिस्तान कसा झाला पाहिजे, हे जे वारंवार सांगितले जाते ते भारतात का घडत नाहीये? भारतामध्ये अशा पद्धतीनं का संपूर्ण देश लोक रस्त्यावर उतरून ठप्प करत नाहीयेत? कारण की हे म्हणतायत यांच्या मनामध्ये हे सगळं पाप आहे, सर्वसामान्य लोकांच्या मनात नाही. आणि बदल जरी करायचा असला तरी हे सर्वसामान्य लोक मतदानातून शांतपणे करून दाखवतील, रस्त्यावरती उतरून नाही. म्हणून परत एकदा सर्वसामान्य मतदारांचं अभिनंदन, सर्वसामान्य भारतीयांचं अभिनंदन, कारण की तुम्ही लोकशाहीवरती तुमचा विश्वास किती बळकट आहे हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.